तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत श्री अंबिका विद्यालयाचे सुयश. शिवाजी हायस्कूल चिंचणी इथं झालेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत श्री अंबिका विद्यामंदिर तोंडोली या विद्यालयातील वयोगट 17 मुले यांनी तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक VR Pawar यांनी सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच याविषयी मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री TY Jankar यांचाही मुख्याध्यापक यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. अंबिका विद्यामंदिर शाळेच्या विद्यार्थी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी स्पोर्ट किटसाठी तोंडोली गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व तोंडोली भाजपचे युवा अध्यक्ष अभयकुमार मोहिते यांनी खेळाडूंचा खर्च केलाय. विद्यालयाचे कला शिक्षक SB Nalawade तर विद्यालयाचे शिक्षक GA Kole, इयत्ता 10वीचे वर्गशिक्षक DS कुंभार यांनी वर्गातील खेळाडू विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल बक्षीस वितरण व कौतुक केले. तोंडोलीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी, विद्यालयाचे माजी विद्यार्थी यांनीही कौतुक केले. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेतील विजेते इयत्ता 10वी विद्यार्थी असे: विनायक विजय कुंभार कर्णधार, प्रथमेश केशव मोहिते उपकर्णधार, सोहम शंकर मोहिते, आर्यन सचिन मोहिते, अजय धनाजी मोहिते, श्रेयस अमोल तोंडटाते, आदित्य श्रीपती मोहिते, श्रीयश नामदेव महापुरे, शिवराज पोपटराव मोहिते, प्रतीक विकास मोहिते. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक VR Pawar यांचे मार्गदर्शन केले व आभार मानले. समाजमनाचे अचूक वेध घेणारे आपल्या हक्काचं news channel power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.